लोकनेते, आपल्या बीड जिल्ह्याचं दैवत गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या प्रतिमेस अभिवादन करून आपण पुढं भाषणाला सुरुवात करू. भाषणामध्ये आपण नुसतं भाषण ऐकाय आलेलो नाही. आता आपले कारखान्याचे प्रतिनिधी म्हणून जे 8-9 कारखान्याचे आपल्याला लाभलेत, त्यांचं आपल्यावर प्रेम आहे, आपला त्यांच्यावर प्रेम आहे, म्हणूनच त्यांनी बी आपल्या हाकाला वेळेला आपण 25 तारीख ठरवली होती, त्यांना मेसेज दिलते, ते उपस्थित राहिल्याबद्दल आपण सगळेजण मिळून टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करा. तसेच आपले प्रमुख पाहुणे ऊसतोड संघटनाचे अध्यक्ष आपले गोरखदादा रसाळ हे प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेत, मोठे मुकदंबे, यांच्या सुद्धा टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करण्याची एक विनंती करतो. आणि आता मी बऱ्याच अधिकाऱ्याचं भाषण चालू असताना ऐकत होतो, इतके कारखान्याचे कर्नाटक राज्यामधल्या कारखान्याचे मालक इतके गरीब आहेत की 25,000 16,000 कॅपॅसिटीच्या आतला एकाचाही कारखाना नाही. मग इतके गरीब आहेत, इतके तूटपुंजे आहेत, तर एवढे मोठे कारखाने त्यांना टाकायला घडले कसे, हे मला अधिकारी मंडळीला विचारायचे. प्रश्न दडवादडवीचा नाही, प्रश्न नुसता भाषण ऐकायचा नाही, प्रश्न एकही आता आपले तुमचे संबंध बहीण भावाचे, बंधू भावाचे, माय बापाचे, आम्ही तुमच्या आश्रयावर जगतो, आमच्या आश्रयावर खाली आमच्या खाली 100 जगतेत. आज ह्यो मुकदम संघर्ष इतका वाढलेला आहे साहेब इथं की ज्याच्याकडं पैसे फिरलेत तो म्हणतो फरक आल्यावर मी तुमचा हिशेब देतो, तो काही पैसा देत नाही. ज्याच्याकडे पैसे फिरले नाहीत तो म्हणतो माझा फरक ह्या मेन मुकदमाकडे अडकालाय, मी ह्याच्याकडे करार करून ह्याची फसवणूक करतो, एक हप्ता उचलितो, मी ह्याच्या कारखान्याला ह्याच्या संघ जात नाही. संघर्ष इतका भयानक वाढलेला आहे की ह्या संघर्षाची तुलना आपण तुम्ही मॅनेजमेंटच आहेत, जो तुम्ही निर्णय घेताल तो कारखान्याच्या मालकाला ऐकावा लागतो, त्याच्याशिवाय कारखाना मालकाचा सुद्धा चालत नाही. मला तुम्हाला हात जोडून साहेब विनंती करायची आहे की जर ह्यो निर्णय तुम्ही तात्काळ नाही घेतला तर येण्या बाकीत देण्या बाकीत काही मुकदमाच्या आत्महत्या झालेल्या तुमच्या कानावर येत्यात. इतका संघर्ष भयानक अवघड झालेला आहे. आणि मी एक 100-125 वाहनाचा मेन मुकदम म्हणून तुम्हाला सांगतो, ज्यांचे पैसे फिटलेत त्यांना मला फसवून करार करायचे, ज्यांचे फिटले नाहीत त्याला माघारी मला द्यायचे नाहीत. मग काम करीत असताना कुणाचे फिटलेत, कुणाचे कापून गेले, ज्याचे कापून गेले त्यालाच पैसे आम्हाला देणे देणे का शरद साहेब? देणे. समजा येणं जरी दोन ह्याच्यावर असलं तर देणं हे आम्हाला देणंच हे आम्हाला द्यावंच लागतंय. म्हणून ह्यो संघर्ष भयानक बेकार झालेला आहे. त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या मालकाली नुसतं मॅनेजमेंटची चर्चा करीत न बसता तुम्ही 4 दिवसामध्ये वाढीचे बिल महाराष्ट्र राज्याप्रमाणे जसे महाराष्ट्र राज्यात दिलेत तसे तुम्ही 4 दिवसात आम्हाला बिल कॉपी द्या आणि 8 दिवसात आम्हाला नंतर पैसे द्या, पण पहिली बिल कॉपी द्या की त्याच्याशिवाय ह्यो संग्राम आमचा नीट होणार नाही. संग्राम भयानक बिघाड झालेला आहे. तसेच आपण कारखान्यावर मायबाप म्हणून जे तुम्ही आमच्यासाठी उभं राहता, नुसतं मायबाप म्हणून पोट भरणार नाही. ज्याचा कारखान्यावर बैल मरल त्याच्यासाठी तुम्ही कारखान्याच्या अनुदान पद्धतीमध्ये 50,000 रुपये त्याला 2 दिवसामध्ये कारखान्याच्या माध्यमातून दिले पाहिजेत. हे तुमच्याकडे निवेदन साहेब असलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ॲक्सिडेंट जर झाला, आमचा जर मजूर तिथं दगावला तर मजूर ज्या कारखान्यावर दगावल्या जाईल त्या कारखान्यानं 5 लाख रुपये त्या मजुराच्या घरच्या लेकरा बाळाला जगणूक म्हणून त्या कारखान्यानं 5 लाख रुपयाची मदत केली पाहिजे. हे जगात होतंय, महाराष्ट्रात होतंय, मग हे तुमच्यात बी झालं पाहिजे. तसेच कारखान्यामध्ये वाहन वाहतुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये जी वाहतूक आम्हाला मिळते, आम्ही तुम्हाला आगाऊ मागत नाही. जी महाराष्ट्रामध्ये वाहतूक वाहनाला मिळते ती तुम्ही कर्नाटकनं दिली पाहिजे. ही एक आमची सगळ्याच्या वतीनं नम्र विनंती आहे. आहे का तुमची मागणी का महाराष्ट्रात मिळणाऱ्या वाहतुकीला तुम्हाला मिळावं आहे? तर हे तुम्ही व्यवस्थित टिपण करून घ्या. आणि आम्ही गेले 25 वर्ष अगदी प्रामाणिकपणानं तुमच्या कारखानदारीवर काम करतो, तुमचं घेतो, तुम्हाला देतो. आम्हाला जर तुमची फसवणूक करायची असती तर गेलेल्या 20 तारखेची बैठक आम्ही या मंगल कार्यालयात मांडली नसती. फसवणूक करताना मी तुला दगड घालाय आलोय, मी तुम्हाला दगड घालणार आहे म्हणून तुम्ही दगड आमचा खाणार नाहीत. तुम्हाला झोपीत दगड घालावं लागल तेव्हा तुमच्या डोसक्यात दगड बसल. आमची ही वर्तणूक नाहीये. आम्हाला तुमच्या संग प्रेम ठेवायचं आहे. तुमचा आमचा प्रेम आणि 10-5 वर्ष असाच टिकणार आहे आणि हो प्रेम टिकण्यासाठी ह्यो संघर्ष आहे. साहेब, सगळ्या कारखान्याला माझी नम्रतेची विनंती आहे, ह्यो संघर्ष लांबणीवर पडू देऊन आपलं भागत नाही. उद्या ह्यो करार लांबणीवर पडल, ह्यो संघर्ष लांबणीवर पडला तर करार लांबणीवर पडल, करार लांबणीवर पडला तर हप्ता लांबणीवर पडल.
उद्या ह्या लोकांनी जे 50-50 हजार रुपये सावकाराचे काढून आज कोयत्याला विसार दिलेले, त्याच्या जर तारखेप्रमाणे मुकदमाकून पैसे नाही गेले तर तो म्हणतो तुझे पैसे मला दिलेले बुडाले. तुमच्याकडे तुम्ही आमच्या जमिनी लिहून घेतल्या, घरं लिहून घेतली, आमचं जीवन लिहून घेतलं, पण मुकदमाचं फक्त दिलेलं 3 लाख आमच्या एका डायरीवर लिहिलेलं असते, त्याला कुठलाही साहेब पुरावा नाहीये. पुरावा एकच आहे, फक्त विश्वास. आणि हे विश्वास सांभाळण्यासाठी तुम्हाला आमचा फरक तात्काळ द्यावा लागते आणि हप्ता सुद्धा तुम्हाला तात्काळ द्यावा लागते. तेव्हा ही रनी पडलेली माणसं तुमच्यामुळे उभी राहतील, नाही तर याच्यात बरेच लोक आत्महत्या करतील. लेबर लोक त्यांची वाढ बिल आम्ही हिशेब दिल्याशिवाय आमचा कुठलाही फिरलेला रुपया परत द्यायला तयार नाही. सगळ्यात मोठी गोष्ट त्याच्यासाठी ह्यो विषय तुम्ही लांबणीवर पडू देऊ नका, ह्यो विषय तुम्ही तात्काळ अंमलात आणा आणि तात्काळ अंमलात आणून ह्याची बिलं तुम्हाला काढायचं ठरलं तर एका रात्रीतच निघतील. आम्ही तुम्हाला 4 दिवस मुदत देतो, वाढीची बिलं तुम्ही काढा, पैसे आम्हाला 8 दिवसानंतर द्या. आणि ज्यांनी पैसे बिलं मागं ठेवून दिलेत त्यांचं सुद्धा चुकलेलंच आहे, ज्याला मिळेल तो खुश असल. तुम्हाला पैसे द्यायचे होते तर मग तुम्ही बिलं बी द्यायचे. तुम्ही आता सांगितलं मोठेपणानं की बाबा आम्ही आमच्या मुकदमाली वाढ झाल्याप्रमाणे त्यांचे पैसे त्यांच्या खात्याला पेड केले, मग हे चोर बाजार झाला तुमचा. आम्ही कुठल्या आधारावर पैसे मागावत? ह्याच्याकडे गेलं की तो म्हणतो त्या कारखान्यानं दिलेत का, त्याच्याकडे गेलं की तो म्हणतो त्या कारखान्यानं दिलेत का. असं करू नका, तुम्ही तुमच्यात तुम्ही भांडणं लावू नका, आमच्यात आमची बी भांडणं लावू नका. सगळ्यात आपला माय लेकराचा निर्णय घ्या, आपला बंधुभावासारखा प्रेम ठेवा आणि आमचे तात्काळ सगळे जण मिळून वाडीची बिलं काढा. काढली पाहिजेत का नाही? मग ह्यांच्याकडून घ्यायच्यात का नाही? घ्यायचे असतील तर ह्यांच्या संग आपल्याला भांडण खेळायचं नाही. ह्यांनी आपल्याला प्रेमानंच बिलं दिली पाहिजे. ही आपली त्यांना सगळ्या मुकदम मेन मुकदमाच्या आणि वाहन मालकाच्या वतीनं, बसलेल्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं मी त्यांना हात जोडून नम्र विनंती करतो की त्यांनी 4 दिवसामध्ये बिल कॉप्या तयार करावा. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाप्पा. सर, बाप्पाचं सगळं तुम्ही टाईप करून घ्या आणि तिकडे द्या. यानंतर आपले लोकनेते गोपीनाथ मुंडे साखर संघटना, आपल्याच संघटनेचे पुन्हा सुरेश अण्णा धसांच्या संघटनाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सुखदेव आप्पा सानप, भजे विकणारे ते 800 बैलगाड्याचा मुकदम असा त्यांचा प्रवास आहे. असे सुखदेव आप्पा यांनी आम्हाला सविस्तर मार्गदर्शन करावं.
आपले सर्वांचे आराध्य दैवत.